श्रीराम समर्थ. कर्माचा सिद्धांत या श्री हिराबाई ठक्कर यांच्या पुस्तकामधील अतिशय उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती आपण क्रमशः पाहत आहोत. ऑडिओ क्रमांक हा 3 आहे. यामध्ये आज आपण कर्म किती गहन आहे, कर्माचा अटळ सिद्धांत, कर्म म्हणजे काय, कर्म कशाला म्हणतात, क्रियमाण कर्म कोणतं, संचित कर्म कोणतं, हे अतिशय सुंदर पद्धतीने आणि अतिशय सुंदर उदाहरणं देऊन त्यांनी सांगितलेलं आहे. ते आपण क्रमशः पाहूयात. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितले आहे की कर्माची गती फार गहन आहे. श्रीकृष्णाचा मित्र भक्त सुदामा कर्माच्या गहनतेचे वर्णन करताना म्हणतो की कर्माची गती खरोखरच अति गहन. आम्ही दोघे एकाच गुरूंचे शिष्य, पण तो श्रीकृष्ण झाला पृथ्वीपती. माझ्या घरात खायला नाही माती. गोकुळात त्याने केल्या अलौकिक लीला, माझ्याबरोबर गुरुग्रही आणि तसे समिधा. आज तो बसला आहे सिंहासनावर, माझ्या हाती मात्र एक तारी नि चिपळ्या. कर्मगती फार गहन गूढ आहे, कारण आपले जीवनच गूढ आणि गुंतागुंतीचे आहे. एक माणूस दुःखी तर दुसरा सुखी, असे का? आश्चर्याची गोष्ट म्हणजे जगात जे लोक लांड्या लबाड्या, काळा बाजार, लाचलुचपत बिनदिक्कतपणे करतात ते सुखी जीवन जगताना दिसतात. त्यांचेजवळ बंगला, मोटारी इत्यादी चैनीच्या वस्तू असतात. त्यांचेजवळ लाखो रुपये असतात. ते मौज मजा करताना दिसतात. पण याचे उलट जे लोक सदाचारी, पापभीरू, प्रामाणिक जीवन आचरित असतात ते दुःखी जीवन भोगीत असतात असे दिसते. याचे कारण काय? जगात असा विरोधाभास पाहिला की परमेश्वरावरील आपली श्रद्धा डळमळू लागते. वाटू लागते की ईश्वराच्या राज्यात काही न्याय नीती आहे का? का सर्व अंधेर नगरीच आहे? परमेश्वराचे राज्यात सर्वत्र अंधार भासू लागतो. पण वस्तुस्थिती अशी आहे की ईश्वरी राज्यात अंधारही नाही व अन्यायही नाही. ही गोष्ट योग्य रीतीने लक्षात यावयास कर्मफल नियमांचा अभ्यास करण्याची नितांत जरूर आहे.
कर्माचा अटळ सिद्धांत. आपण पाहतो की राज्यकारभार व्यवस्थित चालवण्यासाठी प्रत्येक सरकारी खात्यात डिपार्टमेंट काही नीतिनियम केलेले असतात. पोलीस खात्यासाठी त्याचे काही नियम ठरलेले असतात. PWDसाठी त्या खात्याचे काही नियम ठरलेले असतात. न्याय खाते चालवण्यासाठी इंडियन पिनल कोड व अन्य अनेक कायदे आहेत. त्याचप्रमाणे रेल्वे, रेव्हेन्यू इत्यादी खात्यांचेही खातेनिहाय काही नियम केलेले असतात. याचप्रमाणे अखिल सृष्टी व ब्रह्मांडाचे संचलन व्यवस्थित राहण्यासाठी सूर्य नियमित उगवतो व मावळतो. पृथ्वी, ग्रह, नक्षत्रे यांना पण ठराविक गती असते. ठराविक वेळी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे ऋतू सुरू होतात व संपतात. या सर्व गोष्टी योग्य वेळी घडून विश्वाचा कारभार व्यवस्थित चालण्यासाठी निसर्गाचे काही नियम आहेत, यालाच कर्माचा कायदा म्हणतात. गोस्वामी तुलसीदास रामायणात सांगतात, कर्मप्रधान विश्व करी राखा, जो कस करई सो तस फल चाखा. हे सर्व विश्व कर्म कायद्याच्या आधाराने व्यवस्थित चालते आणि त्यात कधीही गडबड होत नाही. या कर्म कायद्याचे एक खास असं वैशिष्ट्य आहे. जगातील मानवनिर्मित कायद्यात काही ना काही अपवाद वगैरे असतात, पण या परमेश्वर निर्मित कर्मनियमात, कायद्यात कोठेही किंचितही अपवाद अथवा पळवाट नाही. राजा दशरथ हा प्रत्यक्ष भगवान रामचंद्रांचा पिता खरा, पण त्यालाही या कर्मसिद्धांतानुसार पुत्रविरहामुळे मृत्यूला सामोरे जावे लागले. प्रभू रामचंद्र असे म्हणू शकले नाहीत की राजा दशरथ माझे वडील असल्यामुळे कर्म कायद्यात थोडी सूट देऊन मी वनवासातून 14 वर्षांनी परत येईपर्यंत त्यांचा मृत्यू थोडी पुढे ढकलण्यात यावा, त्यांना 14 वर्षाचे एक्सटेन्शन मिळावे. निर्गुण निराकार शुद्ध ब्रह्म पण जेव्हा सगुण साकार बनून देहधारण करून रामचंद्र रूपाने या भूतलावर अवतारित होतो, तेव्हा त्यालाही या कर्म कायद्याचे तंतोतंत पालन करावे लागते. कर्माच्या कायद्यात कोठेही विलंब नाही की पळवाट नाही, कोठेही अपवाद नाही की वशिलेबाजी नाही. हे या कायद्याचे खास वैशिष्ट्य आहे. आता हा कर्माचा कायदा म्हणजे काय याचा थोडा विचार करू.
कर्म म्हणजे काय? कर्म कशाला म्हणतात? साध्या सरळ सोप्या भाषेत कर्माची व्याख्या अशी की कर्म म्हणजे क्रिया, काम. आपण जे जे काम क्रिया करतो त्याला कर्म म्हणतात. उदाहरणार्थ खाणे, पिणे, स्नान करणे, धुणे, चालणे, बोलणे, उभे राहणे, बसणे, नोकरी व्यापार करणे, विचारणे, न विचारणे, झोपणे, जागणे, पाहणे, ऐकणे, न ऐकणे, वास घेणे, वास न घेणे, स्पर्श करणे, श्वासोश्वास करणे, जन्मणे, जगणे, मरणे इत्यादी सर्व शारीरिक व मानसिक क्रिया या सर्वांचा कर्मात अंतर्भाव होतो. या प्रकारच्या सर्व कर्मांचे मुख्यतः तीन भाग करता येतात. एक क्रियमाण कर्म, दोन संचित कर्म, तीन प्रारब्ध कर्म. क्रियमाण कर्म. आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जी जी कर्मे करतो त्या सर्वांचा क्रियमाण कर्मात समावेश होतो. सकाळपासून रात्रीपर्यंत, सोमवारपासून रविवारपर्यंत, पहिल्या तारखेपासून शेवटच्या तारखेपर्यंत, चैत्रापासून फाल्गुनापर्यंत, जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण जी जी कर्मे करतो त्या सर्वांना क्रियमाण कर्म म्हणतात. ही सर्व कर्मे केल्यावर ती करणाऱ्याला फळ देऊनच शांत होतात. फळ दिल्याशिवाय ती शांत होत नाहीत. क्रियमाण कर्मात त्या कर्माचे फळ भोगूनच सुटका होते. उदाहरणार्थ आपण तहान लागल्यावर पाणी पितो. पाणी पिण्याचे कर्म केले, तहान संपली, पिण्याचे कर्म त्याचे फळ त्वरित देऊन शांत झाले. आपल्याला भूक लागली, खाण्याचे कर्म केले, आपली भूक शमवून इष्टफळ देऊन ते शांत झाले. आपण स्नान करण्याचे कर्म केले, शरीर स्वच्छ झाले, कर्म आपले फळ देऊन शांत झाले. आपण कोणाला शिव्या देण्याचे कर्म केले, त्याने आपल्या थोबाडीत मारली, आपल्याला कर्माचे फळ मिळाले, फळ देऊन कर्म शांत झाले. अशा प्रकारे प्रत्येक क्रियमाण कर्म फलद्रूपच होते व फळ भोगूनच आपल्याला त्यापासून मुक्ती मिळते. आता संचित कर्म पाहू. परंतु कित्येक क्रियमाण कर्मे अशी असतात की ती तत्काळ फळ देत नाहीत. त्याचे फळ मिळण्यास थोडा बहुत काळ लागतो. त्या कर्माचे फळ पक्व होण्यास थोडाफार कालावधी लागतो. तोवर ती कच्च्या स्वरूपात राहतात आणि जोवर फळ मिळत नाही तोवर ती जणू शिल्लक राहतात, संचित होऊन राहतात. अशा फळ न दिलेल्या कर्मांनाच संचित कर्म म्हणतात.
उदाहरणार्थ, तुम्ही आज परीक्षेचा पेपर लिहिलात तरी त्याचा फलस्वरूप असा परिणाम, रिझल्ट मिळण्यास काही कालावधी जावा लागतो. तुम्ही सकाळी रेचक घेतले, त्याचा परिणाम होण्यास मध्ये 4-5 तास जावयास लागतात. तुम्ही आज कोणाला शिवीगाळ केलीत व पळून गेलात, नंतर 10-12 दिवसांनी संधी साधून तो मनुष्य तुम्हाला त्या कर्माची सव्याज परतफेड करतो. म्हणजे थोबाडीत मारण्याचे तुमचे कर्म पक्व होण्यास 10-12 दिवस लागतात व मग ते तुम्हाला फळ देऊन शांत होते. तुमच्या तरुण वयात तुम्ही आपल्या मातापित्यांना दुःख दिलेत. तुमच्या वृद्धावस्थेत तुमची मुले तुम्हाला दुःख देतात व तुमच्या पूर्वकर्माचे फळ मध्ये बराच काळ लोटला तरी याच जन्मात तुम्हाला मिळते. तुम्ही या जन्मी संगीत साधना केलीत तर कदाचित पुढील जन्मी लहानपणीच तुम्ही संगीतात नैपुण्य दाखवाल. अशा प्रकारे कित्येक क्रियमाण कर्मे तात्कालिक फळ देत नाहीत, परंतु कालांतराने ती जेव्हा पक्व होतात तेव्हा तुम्हाला फळ देऊन शांत समाप्त होतात आणि तोवर ती संचित कर्म म्हणून तुमच्या खाती जमा राहतात. बाजरी पेरल्यानंतर 3 महिन्यांनी पीक तयार होते. गव्हाला 4 महिने लागतात. आंबा लागवडीस येण्यास 5-6 वर्ष लागतात. अन्य काही फळझाडे 10 किंवा त्याहून अधिक वर्षांनी फळ देऊ लागतात. क्रियमाण कर्माचे ज्या स्वरूपाचे बीज त्याप्रमाणे त्याचे फळ मिळण्यात कमी अधिक काळ लोटावा लागतो. जीवात्म्याची अशी अनेक कर्म संचित म्हणून त्याचे खाते वहीत जमा म्हणून भोगण्यासाठी शिल्लक राहिलेली असतात. उदाहरणार्थ असे समजा की आज तुम्ही 1000 क्रियमाण कर्मे केलीत. त्यातील 900 कर्मे अशी होती की जी तात्कालिक फळ देऊन शांत झाली, समाप्त झाली. परंतु राहिलेली 100 क्रियमाण कर्मे अशी असतील की ती परिपक्व होऊन फळ देण्यास काही काळ लागेल व तोवर ती संचित कर्म म्हणून तुमच्या खात्यात जमा राहतील. अशा तऱ्हेने आज 100 कर्मे संचित झाली. उद्या कदाचित 125 कर्मे संचितात जमा होतील. परवाच्या दिवशी आजच्या व उद्याच्या संचित कर्मापैकी 80 कर्मे पक्व होऊन फळ देऊन शांत झाली व राहिलेली 80-90 कर्मे संचित म्हणून जमा राहिली. अशा प्रकारे आठवडे अखेर 300-400 कर्मे शिल्लक फळ न देता संचित म्हणून तुमचे खाती जमा राहिली.
महिना अखेर 1000-1,500 क्रियमाण कर्मे लगेच क्षेत्रच फळ न देता संचित म्हणून राहिली. वर्ष अखेर काही हजार शिल्लक, जीवन अखेर काही लाख शिल्लक, जी घेऊन तुम्ही पुढील जन्म घेता. पुन्हा पुढील जन्मी आणखी काही लाखांची शिल्लक वाढली. अशा प्रकारे अनादिकालापासून जमा होत राहिलेल्या कर्माचे जणू कित्येक हिमालय पर्वताएवढे संचित कर्म पर्वत प्रत्येक जीवात्म्याचे खाती भोगण्यासाठी जमा होऊन राहिलेले असतात. कोणतेही क्रियमाण कर्म जे संचितात जमा झालेले असते ते फळ दिल्यावाचून समाप्त होत नाही. या नियमानुसार अशी जन्मोजन्मी जमा होत आलेल्या कर्मांची फळे या जन्मी पुढील जन्मी भोगून संपवल्याशिवाय माणसाची त्याच्यापासून सुटका नाही. या गोष्टीचा माणसाने विचार केला तर त्याचा कदाचित थरकाप उडेल, परंतु अविद्येने अज्ञानाने व्यापलेला जीव याचा कधी विचारच करीत नाही. उर्वरित भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.